जमतंय का चालाय?
आणि
चल चल.
बसत बसत पायऱ्या आले.
तसंच खड्या खड्यात तिकडं खड्यात जा. कुठं चिचकड. पाणी लावलंय गिझरला, मस्त कडक कडक पाण्याने आंघोळ करायची आता. ती खडं टोचलं ना, रक्त तुझं पायातलं पाताळ होईल बघ.
तिकडं सावली आहे, इथंच बरं आहे.
उन्हाला होय.
हं.
हिंड मग हिंड. काठी आणायला लावते मी मोठी, तुला चांगलं बघावं लागल काठी.
निबार पाहिजे काय?
पण पहिल्यापेक्षा काय आहे?
हं.
पहिल्यापेक्षा म्हणजे
ते पाय पिळतोय, ते पिळतोय अगं.
पिळतोय, पण असं म्हणजे पहिलं कसं असं 2-3 दिवस असं तुला धरत नव्हतं पाय.
हं.
तर म्हणजे असं तसं असं पहिलं ज्यादा नव्हतं ना असं चलाय जमत, माणूसच लागायचं.
वायच वायच. हं, प्रयत्न करते आता मी जरा.
तसाच प्रयत्न करायचा.
आणि लय लय चालायला लागलं की मग असं लोंबकळतोय पाय.
हा, मग आता हळूहळू हळू पडल.
उलटा होतो उलटा.
हळूहळू होईल व्यवस्थित. पिया, ते पलीकडचे चटई ती नाही का, तेवढं उचल ग बाय. त्या पोरी उठल्या का? हळूहळू येईल चालायला, म्हणजे असं हळूहळू हे केलं ना.
आता लय वेळ, आता लय पाय गळातला माझा.
गळ्यातला ना, जाऊन बसते.
बसते आता इथं.
बस बस तिथं. काय नाही, हे काय असं ते बसायला असलं ना टेकाड, मग काय नाही.
हं. उठा येतय मग असं बसल्यावर, खाली बसल्यावर उठा याय नाही अजिबात.
हम्म. हम्म.
वाच वाच चालायचं खड्यात बसायचं.
हा.
लय कटाळा पाय की बसायचं, लोंबकळायला लागला की.
हा. हा, तसंच करायचं.
हं.
भांडी घासायच्यात अजून. लय ढीगभर भांडी पडल्यात भाऊ बहिणीनं. हो का, आता पहिल्यासारखी परत फुलं चालू झाली कुंद्याला, आपल्या कुंद्याच्या झाडाला. आहे का? मोगऱ्याला बी फुलं यायला लागल्यात ताजी ताजी. कळ्या लागल्यात मोगऱ्याला आता चांगले. हे काय, लय फुलं यायला लागली आता परत. मधुमालतीचं झाड लय माग सुकून गेलं होतं वाळून, आता कसं झालंय एकदम भारी, हिरव हिरव गार. हे तर उंबराचं झाड आहे, ते तर तुम्हाला माहित आहे. गुलाब मोठा मोठा. आंब्याची झाडं, आंबे यायला लागल्यात आंब्याला. अंड्यातच आहे अजून आंबा तवरच. वांग वांग आलंय, वांग झाडाला वांग आलंय. किती दिवसाचं वांग्याची झाड आहेत भावा बहिणीनं ही. हे का वांग, आताशी त्याला वांग आलं. तोडू का पिया वांग? हा, तोडलं वांग. निबार होईल ग. कसलं आलं वांग का, एकच वांग. आता ह्याचं काय करायचं? एकट्या माणसाला आहे बाया खायला. <laughs> हा, किती काट आहेत ह्याला, बघितलं का? बिगर औषधाचं वांग आहे. एक वांग.
किती भारी आलंय.
हा,
लय भारी आलंय वांग.
<laughs> झाडाला आलंय ना तिथले.
हम्म. किती देखणं आहे.
<laughs> चालतं रे. एकच चालतं.
अजून आहे की एक.
मग कालवण मिळेल की.
पण ती मोठं झाल्यावर अशी येते जास्त कमी.
मग कशाला तोडलं मग?
निबार होईल तिथंच.
हं. काय भारी झालं.
आता तुला नाही की खायचं वांग, मला नाही खायचं वांग. आपण दोघी वांग खाऊ शकत नाही.
वांग बटाटा ना. बटाटा तर मला आवडतच नव्हता पहिल्यापासून.
असं ना?
नव्हती खात मी एवढा.
चांगलं धु, तोंड धुवायला लावली. मग घडीभराने आंघोळ कर. हा, पाणी ला गरम.
नाही ना जमत.
चल.
पडती नाही. नाही, पावसात त्यातनं जात या.
हळू हळू हळू. ती घे ना पाय.
चालता येत नाही का?
पाय कामातनं गेला, आता लोळा बसलाय.
असं होय.
हो.
टावेल आणायला लावू का? ए पिया, अपूर्वा, ए पै.
झोपले आता ते.
आपे.
तिथं आहे की टावेल.
कुठं आहे का? माझा तर अवतार कसला झालाय बघ, केसन फिसन वाकडं ते.
काय नाही.
हा. आता चहा तर काही नाही प्यायचा, त्याच्यामुळं आता गपचीप बसायचं. <laughs> अरे देवा, ये इकडे बसायला आता, इथं जरा बस. चालता चालता असंच चला येणार आहे ती.
हा.
मग त्याच्यात अवसान येणार त्या खुब्यात.
हा.
हा, ते खुब्यातून जरा फॉल्ट झालेला आहे ना, खुब्यातून जरा फॉल्ट झालेला आहे ना.
खूपच काम द्याय नाही खूप.
हा, मग आता असंच अवसान हळूहळू येईल, लगेच लगेच येतं वय.
लय प्रयत्न करते मी दाबून चालायचा, पण जमाना एका.
पण संध्याकाळची झोप कशी येते?
चांगली ते.
<laughs> रडत बसायचे ना रात्रीची.
हा. हो.
आता येत का रडू?
नाही, झोप येते, झोपले, झोपते.
निवांत झोप येते.
हम्म.
गरम पाण्याने कडक निसते असं आंघोळ केली ना, सगळ्या अजून शिरा मोकळ्या होत्या.
हा. हम्म.
आता काल काल नव्हती केली बरं का आंघोळ तिने.
करायची आहे ना, तर मला काय सुचत नाही.
हा, आज जरा मला बरंच वाटतंय, पण अजून चांगलं कालच्या पेक्षा आज जरा थोडं चांगलं वाटतंय.
हा. हा. हे असं ठेवलं का नाही पाय, ते पाक जीव गेल्यावानी होतोय लोळा.
हा. हा, ती बधीर शिर दबती उगाडती दबती उगाडती असं होतंय का काय कोणा.
हम्म, बरं. हा. हा.
मग दादाच्या
हो, बस.
मग
काही नाही बाई.
काय नाही वय.
मग काय
<laughs>
झालं तुमचा चहा पाणी? तुम्हाला तर चहा नाही.
आम्ही नाही, आम्हाला आता चेहरा आम्ही हे घेतली या.
सुट्टी.
सुट्टी, रजा.
बरे टाकली.
रजा घेतली आम्ही चहाला. आता चहा पाणी बंद केलाय सगळं.
नाश्ता करायचा आणि गोळ्या घ्यायच्या.
हम्म.
हा, मग तर नाही नाही, हा जेवणाच्या आधी आहे त्या गोळ्या.
हम्म.
त्या गोळ्या औषध, गोळ्या औषध बघून एक पिशवी ते पोट अंगाव काटा येतोय.
माझ्या तर नरड्यातच गुंतली राहते, कोपऱ्यातच शिरली इकडं गोळ गिळूच वाटाना.
हा. हिला सशाच्या लेंडीवाणी आहे एक गोळी, एवढीच मोठी आहे पण सशाच्या लेंडी सारखी आकार.
लय मोठे येडे असेच.
लय मोठ्याला मला तर गिळू वाटानात गोळ्या.
मी तर गिळते बाया, काय करते नाही गिळत.
मी तोडून खाल्ल्या, तोडून अशा मोडून.
काही नाही गिळायचं, काही नाही.
मी तर वाट बघते उलट औषधाच्या टायमाचा, कवा ते औषध सगळे खाईन आणि कवा मला बरं वाटल.
हम्म. हम्म.
मग काय तुला काय फरक नाही काय?
सगळं बरं वाटल ग, आणि कवा ह्या औषधाच्या मागचा निपाटा होईल असं वाटतं मग.
आता दुसऱ्या वेळेस एवढ्या नाही देणार, जरा मापातच देते ना.
अगं महिन्याच्या तर देतेलच ना.
हा.
होय, महिन्याच्या तर देतेलच की.
हम्म, नाही नाही. आता मला 7 दिवसाच्या
तुम्हाला काय जाणवलं तर पायाने?
का ना, थोडा आहे बरं.
हा.
थोडा आहे बरं.
दादा जा मोटर बंद करून.
ला हिरव ना.
लाल ग दाब, हिरवं चालू करायचं आहे.
हाताने करू.
पियन आहे की तिथं?
चला भाऊ बहिणीनो, बसलो तर आता हो का इथं आवरायचं, बाकीचे बी काम आहे ते. आता काय खायचं प्यायचं, आता काय नाही, दवाखान्यात कुठं पळायचं नाही, काय नाही. आम्ही आता घरीच बसून आहे. आता नुसतं औषध गोळ्या भाकरी खाल्ल्यावानी खायच्या बास, दुसरा कोणताही विचार नाही. आता नुसत्या औषध गोळ्या भाकरीवाणी खायच्या. होय दादाची आई?
हा. पोटभर जेवायचं आणि गोळ्या खायच्या आणि आराम करायचं, जरा पायाला जरा हिंडवायचं.
बाकी काय नाही. हा. हा. आणि दिवसभर आपलं खायचं पियाचं आणि हो इथं येडं घालत बसायचं, ही आता आपलं काम.
बस. हा.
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 फिरायचं.
हा, फिरायचं.
मग काय? मानाला याला पडला काय?
एका काठीचा बंदोबस्त करू.
मान लय दिसाचे आहे.
त्याला.
होईन ती बी नीट.
हम्म.
रात्री याच्या भावाचा फोन आलता, मी सांगितलं त्याला.